संकटमुक्त होशील.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्याच्याला आहे कमला एकादशी, म्हणजे उद्या 29 तारीख आहे, शनिवार आहे आणि उद्याच्याला अधिक महिन्यातली कमला एकादशी आहे, अधिक महिन्यातली एकादशी आहे. तर या अधिक मासामध्ये आपण श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची काही विशेष पूजा करत असतो आणि अधिक अधिक पूजा करत असतो. तर त्या संगती या एकादशीच्या दिवशी देखील आपल्याला काही विशेष पूजा करायची आहे. कमला एकादशी येते 3 वर्षांनी आणि आपल्याला या एकादशीच्या दिवशी संतान प्राप्तीसाठी आपल्याला पूजा करायची असते. तर कुणाला समजा काही सुख लागत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल तर त्यांनी उद्याच्याला हे एकादशीचे व्रत पकडायचे आहे आणि ही एकादशीची जी पूजा आहे तर ही पूजा करायची आहे. तर उद्याच्याला म्हणजे कमला एकादशीच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची, तर आपल्याला श्रीकृष्णाचा, श्रीहरी विष्णूंचा फोटो तुमच्याकडे असेल तर उत्तमच, कारण आपण सत्यनारायणाची पूजा वगैरे पण करत आहोत. आणि त्याचबरोबर उद्याच्याला आपल्याला करायचा आहे बालकृष्णाचा अभिषेक. तर बालकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते, कारण ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यावेळेस आई वडील कन्यादानासोबत बालकृष्णाची देखील मूर्ती देत असतात, म्हणून ही मूर्ती सर्वांकडे असेल. तर आपल्याला बालकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला अभिषेक कसा करायचा, तर आपल्याला गळती लावायची आहे आणि गळतीमध्ये पाणी टाकून किंवा दूध आणि पाणी दोन्हीही टाकून त्यामध्ये थोडंसं साखर देखील मिक्स करायची आहे. आणि नाही तर तुम्ही फक्त त्यामध्ये पाणी टाकून पाण्याने देखील अगोदर अभिषेक करू शकता. आणि ज्यावेळेस तुमचं वाचन होईल त्यानंतरून देखील तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. तर आपल्याला ज्यावेळेस आपण गळती लावू त्यावेळेस आपल्याला 16 वेळेस पुरुष सूक्ताचं वाचन करायचं आहे. गळती लावायची आहे आणि पुरुष सूक्ताचं 16 वेळेस वाचन करायचं आहे, म्हणजे तिकडं अभिषेक देखील होत राहील आणि इकडं तुमचं वाचन देखील होत राहील. तर ही जी पूजा आहे तर ही पूजेसाठी दोघांनी देखील बसायचं आहे, नवरा आणि बायको दोघांनीही बसायचं आहे. आणि ही सेवा असते 40 दिवसाची. तर 40 दिवस बाकीचे दिवस जरी फक्त बायकोने सेवा केली तरी देखील चालते, परंतु ज्यावेळेस ही सुरुवातीची जी दिवस आहे, सुरुवातीची जी एकादशी आहे, तर या दिवशी मात्र पूजा दोघांनीही नवरा बायकोंनी करायची आहे. आणि गळती लावून 16 वेळेस पुरुष सूक्ताचं वाचन करायचं आहे. त्यानंतरून देवाला अभिषेक घालून ते जी पाणी आहे तर हे दोघांनीही प्राशन करायचं आहे अभिषेक वगैरे झाल्याच्या नंतर. आणि देवाची स्वच्छ मूर्ती पुसून वगैरे ठेवून धूप दीप व्यवस्थित दाखवून तिथे जी आपण आदल्या दिवशी आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशीच तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहे. आपल्याला मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजे असा की आपल्याला तुळशीची जी पानं आहेत तर 11 पानं किंवा एक जरी असेल, जास्तीचे जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही तेच पान परत उचलून परत तुम्ही तिथे वाहू शकता बालकृष्णाला. तर तुळशीचं पान जे आहे तर बालकृष्णाला व्हायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा तुम्हाला मंत्राचा जाप करायचा आहे. तर हा मंत्राचा जाप तुम्ही 108 वेळेस देखील करू शकता आणि या पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेकचं पाणी तुम्हाला प्यायचं आहे आणि जी मंत्र आहे तर या मंत्राने तुळशीचे पान वाहून तुम्हाला मंत्र जपायचा आहे. आणि ही या प्रकारची तुम्हाला 40 दिवस सेवा करायची आहे. बाकीची सेवा बायकोनी केली तरी चालते, फक्त पहिला जो दिवस आहे तो मात्र दोन्हीही नवरा बायकोनी तुम्ही सेवा करायची आहे. तर ही जी सेवा आहे तर ही खूप प्रभावशाली आहे संतती प्राप्तीसाठी आणि ही अधिक महिन्यातील वरून खूप चांगली आहे. आणि खास करून ही जी सेवा आहे तर तुम्ही कोणत्याही एकादशीला करू शकता, परंतु उद्या अधिक महिन्यातली एकादशी आहे त्यामुळे खूप अधिक याचे फल प्राप्त होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की उद्याच्याला संध्याकाळच्याला तुम्ही विष्णू सहस्र नामावलीचं पठण करू शकता. विष्णू सहस्र नामावलीचे पठण करून रात्रीचे जी 12 वाजल्याच्या नंतर म्हणजे 12 वाजता तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करू शकता. कमीत कमी 11 किंवा 21 वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि ही सेवा खूप प्रभावशाली आहे. कारण ही जी व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे तर ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा केल्यामुळे आपल्याला जी पितृदोष असतो तो पितृदोष निवारण्यासाठी देखील असते. आपले जर काही कामं होत नसतील, काही अडीअडचणी येत असतील, आपण कितीही पूजा करत आहोत तरी देखील आपले कामं अगदी व्यवस्थित होत नाहीत, तर आपण समजून जावं की आपल्यावरती म्हणजे पितृदोष असू शकतो. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा, अगदी तुमचे सर्व काही कामे मतलब अगदी व्यवस्थितरित्या होतील. आणि आपल्याला केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं की आपण देवाची कितीही पूजा केली तरी देखील आणि जर आपण कुलदेवी व आपण पित्राची जर सेवा नाही केली तर आपण कितीही देवाची सेवा केली तरी देखील त्याची काही आपल्याला फलप्राप्ती होत नाही. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवीची देखील सेवा केली पाहिजे आणि आपल्या पितरांची देखील सेवा केली पाहिजे. तर रात्रीचं जे व्यंकटेश स्तोत्र आहे 12च्या नंतरून, तर ते आपण पितृदोषातून मुक्त होण्यासाठी, आपल्या अडीअडचणीतून मुक्त होण्यासाठी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर आपल्याला संतान प्राप्तीसाठी आपला सकाळची अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून आपल्याला 16 वेळेस पुरुषसूक्त म्हणायचं आहे, पुरुषसूक्त पठण करायचे आहे.
परत ओम नमो भगवते वासुदेवाय हा देखील मंत्र जपायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला विष्णू सहस्र नामावली देखील, vishnusahashranam किंवा नामावलीचे देखील आपण पठण करू शकतो, दोन्हीतून कोणतेही एक, कारण नाम आणि नामावली थोडी वेगळी वेगळी पडते. तर यातून आपण कोणती पण एक सेवा करायची आहे. आणि पितृदोषातून मुक्त होण्यासाठी आपल्याला रात्रीचे 12 नंतर, म्हणजे थोडक्यात काय 12 वाजता किंवा 12च्या नंतर असे आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे 11 किंवा 21 वेळेस पठण करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन जानकारीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.